रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका आहार म्हणून अगदी झटपट तयार होणारा, 15 मिनिटांमध्ये तयार होणारा हिरव्या वाटणातील हा वटाणे भात आपण तयार करत आहोत. तोच तोच मसाले भात खाऊन कंटाळा असाल तर कधीतरी अशा पद्धतीचा वटाणे भात एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत आणि ट्रिक्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर रोजचा आहार या फूड चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी 5 वाजता येणारी रेसिपी मिस करू नका. हे पहा, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत त्याचबरोबर चविष्ट हा वाटाणे भात बनवून तयार झालेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या वाटणातील हा चमचमीत वाटाणे भात कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी हिरवं वाटण करण्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4, अद्रक घेतलेला आहे, त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर, त्यानंतर अगदी थोडासा लसूण घेतलेला आहे. छान अशी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. जास्तीत जास्त छान असं हे वाटण करून घेतले आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले आहे. त्याचबरोबर भाज्यामध्ये फक्त वाटाणे आणि बटाटा मी दोनच वापरणार आहे. कुकरमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे, त्याचबरोबर जिरं टाकलेलं आहे, धना पावडर टाकलेले आहे. या ठिकाणी आपण हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, त्यामुळे लाल मिरची पावडर वापरणार नाही. त्याचबरोबर कांदा आणि शेंगदाणे टाकलेले आहे. आता कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही, हलकासा फक्त आपल्याला एका तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. त्याचबरोबर शेंगदाणे देखील आपले छान असे अगोदरच भाजलेले होते, त्यामुळे अगदी हलकेसे आपण यामध्ये तेलामध्ये 2 मिनटं तळून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण हिरवं जे वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकलेलं आहे. या हिरव्या वाटणामुळे आपल्या भाताला छान असा हिरवा रंग येतो, त्याचबरोबर चवीला देखील अतिशय छान असा लागतो. हे पहा, अगदी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही यामध्ये हळद वापरू शकता, परंतु मी तांदूळ टाकल्यानंतर मी यामध्ये हळद ॲड करणार आहे. यामध्ये आपण दोनच भाज्या ॲड करत आहोत, वाटाणे आणि बटाटा. याशिवाय तुम्हाला जर फ्लॉवर किंवा शिमला मिर्च इतर भाज्या आवडत असतील तुम्ही त्या देखील ॲड करू शकता, परंतु मला वाटाणे भातामध्ये वाटाणा जास्त क्वांटिटीमध्ये आवडतो आणि बटाटा घातलेला आहे. आता यामध्ये आपण तमालपत्र टाकलेलं आहे, यामुळे छान अशी चव या भाताला येते. अगदी व्यवस्थित अशा सर्व भाज्या आपण यामध्ये परतवून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण यामध्ये जो तांदूळ यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेला होता तो टाकलेला आहे. त्यानंतर आपण 1 चमचा हळद टाकलेली आहे. व्यवस्थित अशी हळद यामध्ये मिक्स करून देणार आहोत. त्याचबरोबर आपण तांदूळ 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असा परतवून घेतलेला आहे. तोपर्यंत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता साधारणतः 1 वाटी जर तुमचा तांदूळ असेल तर त्यासाठी सव्वा वाटी, 1 ते सव्वा वाटी एवढं पाणी वापरायचं आहे.
आणि थोडासा ओलसर आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी देखील वापरू शकता. परंतु छान असा मोकळा सळसळीत आवडत असेल तर 2 वाटीलाही कमी पाणी घ्या. त्यानंतर यामध्ये आपण टाकत आहोत मीठ. साधारणतः 2 चमचे, लहान 2 चमचे मीठ टाकलेलं होतं. पोहे खाण्याचे चमचे जर वापरत असाल तर 1.5 चमचा एवढं मीठ टाका. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा या ठिकाणी हाय ठेवलेला आहे आणि हाय फ्लेमवर आपण याच्यात 3 शिट्ट्या करून छान असा हा भात शिजवून घेणार आहोत. हे पहा, या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मध्यम ते फुल आचेवर 3 शिट्ट्या करून हा भात शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, व्यवस्थित असा आपण हा भात शिजवून घेतलेला आहे. कुकरची छान अशी वाफ गेलेली आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही झाकण काढल्यानंतर पाहू शकाल अगदी छान असा हा वाटाणे भात दिसत आहे. त्याचबरोबर या वाटाणा भातामध्ये महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे वाटाणे आहे, त्यामुळे जास्त प्रमाणात वापरायचे आहे. हे पहा, अगदी छान असा मोकळा सळसळीत आपला हा वाटाणे भात शिजवून तयार झालेला आहे. आपण तो गरमागरम एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. recipe करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. recipe आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 4ही दिवस येणाऱ्या माझ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अगदी छान अशी ही recipe तयार झाली आहे. त्याचबरोबर तयार झालेली recipe ही 2 ते 3 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये तयार केलेली आहे. रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये फक्त recipe तयार केली जात नाही तर खूप साऱ्या टिप्सही मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे recipe आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करणं पूर्णपणे विनामूल्य आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, चमचमीत आपला वाटाणे भात बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.